विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
भारतीय संविधानाचा वोट हमारा, राज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा, राज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
हम सब हम सब लढेंगे, लढेंगे, भारतीय दलित पॅंथरचा भारतीय दलित पॅंथरचा
एक है. एक है. जीतेंगे. जीतेंगे. जय असो. जय असो.
आज भारतीय दलित पॅंथर तालुका शाखा अहमदपूरच्या वतीने उपविभागीय अधिकारी अहमदपूर यांच्या मार्फत महाराष्ट्राचे राज्यपाल यांना निवेदन सादर केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस हे आणलेलं आहे. या विधेयकामध्ये अशी तरतूद आहे की व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित आणि बेकायदेशीर वर्तनावर प्रतिबंध घालण्यासाठी हे विधेयक महाराष्ट्र शासनानं आणलेलं आहे. या विधेयकामध्ये विधेयकामध्ये व्यक्तीने आणि संघटनाने सरकारच्या विरोधामध्ये बोलायचं नाही किंवा अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये बोलायचं नाही, अशा पद्धतीचं हे आधी विधेयक आहे. या विधेयकानं या ठिकाणी इथल्या व्यक्ती आणि संघटनाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हे सरकार गदा आणू पाहत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एखादी व्यक्ती किंवा एखादी संघटनाचं वर्तन जर बेकायदेशीर असेल तर त्याच्या बाबतीत I P C, भारतीय संविधानामध्ये विविध कलमाची तरतूद केलेली असताना याच्याही पलीकडे जाऊन मुंबई पोलीस अधिनियम याच्यामध्ये सुद्धा तरतूद आहे. अशा विविध कलमाच्या तरतुदी असताना हे महाराष्ट्र सरकार हे विधेयक का आणू?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा.